जगद्गुरू संत तुकाराम महाराज पालखीच्या मुक्कामासाठी अंथरुणे पायघड्या शेख कुटुंबीय मागील 4 पिढ्यांपासून घालत आहेत. अत्यंत भक्तिभावाने, श्रद्धेने शेख कुटुंबीय संत तुकाराम महाराजांच्या पायाखाली पायघड्या घालून आपली सेवा बजावत आहेत. नवरात्र महोत्सव देखील देवीच्या पालखी पायघड्या घालण्याचा मान शेख कुटुंबियांना असल्याचे संपूर्ण ग्रामस्थ सांगत आहेत. त्याबद्दल मानाचे श्रीफळ एवढे शेख कुटुंबीय दरवर्षी स्वीकारतात. जाती धर्माच्या तिढ्यात न सापडता आपण सर्व भारतीय आहोत ही भावना जपली पाहिजे, असा संदेशही शेख कुटुंबियांच्या वतीने यावेळी देण्यात आला.
सोशल मीडिया जे प्लॅटफॉर्म आहेत तिथं जाती जाती वादविवाद असे होतात भरपूर, पण खरं तर असं आपल्या गावात तर असं काही नाहीये. जेवढे पण मुस्लिम बांधव आहेत, म्हणजे शेख वस्ती म्हणा किंवा इकडली मुलांची वस्ती म्हणा, ही सगळी एकोप्यानं ह्या गावात तर राहत आहेत. पण Maharashtra च्या बाहेर व इतर तिकडली परिस्थिती आपण सांगू शकत नाही काही आहे. पण सांगायचं तात्पर्य एवढंच की हे जे जाती धर्माचे वादविवाद झालेत, हे जे मेजर कारण माझ्या हिशोबानं तर बीजेपी आहे, बाकी त्या व्यतिरिक्त दुसरं काही नाही.
काय संदेश देणार आता हे तुम्ही केलंय, यातून काय आदर्श घ्यावा लोकांनी?
आधी लोकांना फक्त एक मानलं नाही पाहिजे की हा ह्या धर्माचा आहे किंवा हा दुसरा ह्या धर्माचा आहे. सगळे आपण शेवटी भारतीय आहे हे ध्यानात ठेवलं पाहिजे, हे एवढंच लक्षात ठेवलं पाहिजे.